अकोले तालुक्यातील वाघापूर येथे सशस्त्र दरोडा पडला असून रात्रीच्या वेळी 1:30 ते 2 वाजण्याच्या दरम्यान चार घरांमध्ये घुसत घरातील झोपलेल्या व्यक्तींच्या तोंडावर गुंगीचं औषध असलेल्या कापसाचा बोळा फिरवल्यामुळे गुंगी आल्यानं घरातील व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत असताना चार घरांमधील पैसे दागिने लुटले आहे. एका वयस्कर आजीच्या गळ्यातील दागिना चोरण्यासाठी चोरट्यांनी कानच ओढल्यानं कान तुटल्याचं चित्र समोर आले.
हो साहेब, 3 वाजता दोघं जण आले घरामध्ये आणि माझ्या गळ्यातलं कानातलं वडून राहिले. एक वडलं आणि एक वडाने त्याने डायरेक्ट छाटून नेलं. छाटल्यानंतर बाहेर गेले मी, गंज आरडायची, पण बाकीचे माणसं काय बाहेर येईना. त्यांना पण काही बोल दिली होती का काय गेली ना. शेवटी मी त्या बाहेरून दरवाजे लावले होते, मग ते दरवाजे खोलून ते माणसं मी हाताने उठवले, तेव्हा मग ते बाहेर आले. तोपर्यंत ते कुणीकडे गेले तपासच लागला.
यामुळे अकोले तालुक्यात एक नवी दरोडेखोरांची टोळी सक्रिय झाली की काय असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. सदर प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. संदीप लांडे, जय औटी, यमुनाबाई औटी, भाऊसाहेब लांडे यांच्या घरांवर हा सशस्त्र दरोडा पडला आहे. मात्र सकाळी 9 वाजता तक्रार देण्यासाठी आलेल्या तक्रारदारांना तक्रारीसाठी 5 वाजल्यामुळे तक्रारदार यांनी नाराजी व्यक्त केली.
वाघापूरून बोलते संदीप चिमाजी लांडे. आमच्या घरात 1:30 वाजता चोरी झाली. चोरी जाताना आमच्या घरात 6 माणसं आहेत. 6 त्यांनी आमचा दरवाजा तोडून आतमध्ये घुसून गुंगीचं औषध आम्हाला दिलं. तिथं पुरावा कापसाचा बोळा पडेल. दुसरी गोष्ट, त्यांचं जर्किन होतं, ते जर्किन बाहेर पडलं. जर्किन पडल्यावर नंतर आमच्या घराच्या वर एक घर आहे, घराच्या वरती गेलं एक CC camera आहे. CC कॅमेऱ्यामध्ये आम्हाला टोटल दिसलं. त्याच्यात CC camera total दिसलं. त्यांचे 4 जण होते सगळे, म्हणजे आमच्याकडे सगळं सगळं त्यांची माहिती टोटल आहे. पण आम्ही इथून सकाळी आम्ही 9 वाजता पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आलो आम्ही 4 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला बसले. आम्ही यांची तक्रार दिली, त्यांनी का आमची अजून मंजूर नाही केली. आमचे पोलीस स्टेशन अशी विनंती आहे का आमचा विचार त्यांनी आमची घडलेल्या घटनेचा विचार आमचा करावा. आम्हाला लवकर चोरांना सापडून आमच्या मनाची एक शंका ही झाली पाहिजे. आमच्या का पुरावा CC कॅमेरे वरती CC camera होते, त्याच्यात आम्ही ते कॅच झाले. त्यांचे फोटो वगैरे सगळे आहे आमच्याकडे चोरांचे.
जय सुभाष आवटी यांचा फोन झाला. ते म्हणले रात्री असे असे घरं फुटले. मग मी आंघोळच करीत होतो, लगेच त्यांच्याकडे गेलो. पहिल्यांदा त्यांची भेट घेतली, दरवाजे वगैरे बघितले. मग माजी सरपंच भागवतराव म्हणजे यमुनाबाई भागवत आवटी, मग त्यांना भेटायला गेलो. तिथून मग पप्पूची मा लांडे यांच्याकडे गेलो, मग भाऊसाहेब मल्हारी लांडे यांच्याकडे गेलो. वस्तुस्थिती बघितली तर ती प्रत्यक्ष खरी वाटली. दरवाजे तोडेल, कान तोडेल हे बघितले हो. मग तिथून पुढं आम्ही इथं अकोटला आलो 9-10 वाजता. 10 वाजेपासून 5 वाजेपर्यंत बसलोय. आत्ताशी त्यांनी ऑनलाईन 5 वाजता नोंदवून घेतली.
आणि कागद हातात दिलाय फक्त, पण आता पुढे चौकशी होईल का काही यांच्यावर काही गॅरंटी? गृह खात्यावर विश्वास राहील नाही तर यांच्यावर तर विश्वास अजिबातच नाही. 9 वाजेपासून माणसं बसले 5 वाजेपर्यंत. आमची मागणी भाऊसाहेब मल्हारीच्या तिथं कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्यात आरोपी स्पष्ट दिसतात. आरोपी शेजारच्या गावचे जे जवळपासचे आरोपी पकडायला त्यांना तसा वेळ नाही लागत. एवढ्या वेळेत त्यांनी आरोपी आणायला पाहिजे. कटावण्या होत्या, चाकू होते आणि ते ते त्याच्यात म्हणजे प्रत्यक्ष दिसतात ना. हां, आणि त्यांना आम्ही ते हे देतोय कॅमेऱ्याचं हे आता तुम्हालाही दिलंय. मग याच्यावर चांगला न्याय मिळावा आणि पोलीस स्टेशन चौकशी करणार आहे का नाही याची आता तुम्हीच जरा दखल घ्यावा मीडियावर.
यामुळे अकोले तालुक्यातील वाघापूर येथे घडलेल्या प्रकारामुळे आता अकोले तालुक्यात भीतीचं वातावरण पसरलंय. वाघापूर येथे घडलेल्या घटनेतील आरोपी कधी जेरबंद होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. मात्र नागरिकांनी रात्रीच्या वेळी आपली सुरक्षा बाळगली पाहिजे असं आवाहन करण्यात येत आहे. news sahyadri express साठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.